आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड येथे दिनांक 24 फेब्रुवारीला श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव. निफाड परिसराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव दिनांक 24 फेब्रुवारी 2024 पासून प्रारंभ होणार असून सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथाचा लिलाव करण्यात आला. या रथाचा लिलावचे मानकरी यात्रा कमिटी अध्यक्ष माननीय नगरसेवक देवदत्त कापसे, कार्याध्यक्ष नगरसेवक सागर कुंदे, नगरसेवक किरण कापसे, डॉक्टर नितीन धाराव, भास्करराव ढेपले, दीपक कुंदे, श्यामभाऊ गोळे यांनी 1,51,000 रुपयात घेतला असून याचवेळी 12 गाड्यांचे पूजन करण्यात आले व विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजता खंडेराव महाराज मंदिरात होम हवन होणार असून 8 वाजता शनी मंदिरापासून मांडव डहाळ्याची वाजत गाजत मिरवणूक निघणार असून 9 वाजता खंडेराव महाराज पादुकापासून निफाड कोर्टाच्या मागून कावडाची भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 2 वाजता कच्चेश्वर जानकीराम दुसाने यांच्या निवासस्थानापासून खंडेराव महाराज देवताचे पूजनास प्रारंभ होणार आहे. तर दुपारी 3 वाजता श्री मारुती मंदिर व शनी चौकात होम हवन होणार आहे. दुपारी 4:30 वाजता बाळासाहेब भानुदास लोखंडे यांचे जानोसे घरी भागवत बाबांचे स्नान आंघोळीचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 6:30 वाजता रथ व 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार असून यांचे मानकरी नंदुभाऊ रमेश शेलार हे आहेत. यावेळी निफाड नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा सौ शारदा कापसे, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मुख्य अधिकारी अमोल चौधरी तसेच नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी वृंद व यात्रा कमिटी मार्गदर्शक राजाराम शेलार, अध्यक्ष देवदत्त कापसे, उपाध्यक्ष रतन गाजरे, कार्याध्यक्ष सागर पाटील कुंदे, खजिनदार महेश जंगम, सेक्रेटरी सुभाष कर्डिले, सचिव राजेंद्र थोरात, सहसचिव विपुल शेंद्रे व सर्व यात्रा कमिटी सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तरी या यात्रा उत्सवात सर्व खंडेराव महाराज भाविक भक्तांनी, परिसरातील ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा असे आवाहन यात्रा उत्सव कमिटीचे वतीने करण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.